नमस्ते, मी कवी गीतकार निलेश आडुरकर. मित्रांनो, मागच्याच आठवड्यात मी एक कविता अपलोड केली होती, किती समजवायचं मनाला. तर या कवितेला तुम्ही सर्वांनी भरभरून असा प्रेम दिलात, त्याबद्दल प्रथमतः सर्वांचे आभार. या आठवड्यात ही नवीन कविता घेऊन येत आहे. कवितेचं नाव आहे झुंज. प्रत्येकजण आपल्या आयुष्यात लढत असतो, लढता लढता घडत असतो. तर परिस्थितीशी झुंज देणाऱ्या प्रत्येकाला ही माझी कविता समर्पित आहे. झुंज. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, याकडे कसं बघायचं, डोळ्यांना दाटू द्यायचं की आतूनच व्हायचं. सांगा कसं जगायचं, याकडे कसं बघायचं, डोळ्यांना दाटू द्यायचं की आतूनच व्हायचं. ना नोकरी ना छोकरी, ना नोकरी ना छोकरी, आयुष्याच्या पावला पावलावर ठोकरी. इथून मागे तर नव्हतीच, पुढेही नाही वाट मोकळी. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, याकडे कसं बघायचं, डोळ्यांना दाटू द्यायचं की आतूनच व्हायचं. ध्येयाच्या दिशेने चालायचं, ध्येयाच्या दिशेने चालायचं, यशासाठी धडपडायचं, परिस्थितीशी निर्भीड लढायचं की अपयशाने रडायचं. ध्येयाच्या दिशेने चालायचं, यशासाठी धडपडायचं, परिस्थितीशी निर्भीड लढायचं की अपयशाने रडायचं. सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, त्याकडे कसं बघायचं, डोळ्यांना दाटू द्यायचं का आतूनच व्हायचं. समाजानं हिणवायचं, समाजानं हिणवायचं, घरच्यांनी मग विनवायचं. समाजानं हिणवायचं, घरच्यांनी मग विनवायचं, संकटांना हरवायचं की स्वतःला सावरायचं. समाजानं हिणवायचं, घरच्यांनी मग विनवायचं, संकटांना हरवायचं की स्वतःला सावरायचं. सांगा कसं जगायचं, याकडे कसं बघायचं, डोळ्यांना दाटू द्यायचं की आतूनच व्हायचं. सांगा कसं जगायचं, याकडे कसं बघायचं, डोळ्यांना दाटू द्यायचं का आतूनच व्हायचं. मी तर म्हणतो उठायचं, मी तर म्हणतो उठायचं, डोळ्यातलं पाणी पुसायचं, स्वतःला सिद्ध करायचं. मी तर म्हणतो उठायचं, डोळ्यातलं पाणी पुसायचं, बिघडणाऱ्या अवस्थेतच पुन्हा एकदा घडायचं, स्वतःला सिद्ध करायचं. मग पुन्हा कधीच पडणार नाही प्रश्न. सांगा कसं जगायचं, याकडे कसं बघायचं, डोळ्यांना दाटू द्यायचं की आतूनच व्हायचं. डोळ्यांना दाटू द्यायचं की आतूनच व्हायचं. धन्यवाद.